महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
मी नितेश नीलम narayanrane ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताच्या सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांची मी निर्भयपणे व निपक्षपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत राज्याचे मंत्री असलेले niteshrane यांनी महाराष्ट्रात जो गेले काही दिवस उच्छाद मांडलेला आहे त्या संदर्भात.
ये जो कोई जोर जबरदस्ती सालों साल हो रही है, या तो हलाल खाओ या तो आपको आप खाए या तो दूसरा पर्याय नहीं, ऑप्शन नहीं, ये जो बार बार बोला जा रहा था उसको एक अच्छा पर्याय ऑप्शन लेके आए हैं. अभी हलाल खाना ये हिंदू धर्म में लिखा नहीं है, ये इस्लाम धर्म में लिखा है. तो इसलिए ऐसा अगर कोई अच्छा पर्याय लेके आ रहा है तो उसको पाठिंबा सपोर्ट देने का काम मैं मेरे माध्यम से कर रहा हूं.
म्हणजे संविधानाला स्मरून niteshrane यांनी शपथ घेतलेली आहे आणि त्यांचं वागणं नेमकं त्याच्या विरोधात आहे आणि मुख्यमंत्री devendrafadnavis त्यांना समर्थन देत आहेत, त्यांना पाठीशी घालतायत, त्या संदर्भात बोलणार आहोत. niteshrane यांचा राजकीय प्रवास समजून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं ही विनंती. तर मित्रहो, भारतीय जनता पक्ष आणि मुख्यमंत्री devendrafadnavis हे महाराष्ट्र पेटवण्यासाठी एरीला का पडले आहेत असा प्रश्न गेले काही दिवस मनात निर्माण होतोय. devendrafadnavis यांनी मागच्या काळात पडळकर, खोत, सदावर्ते यांच्यासारख्या लोकांना शरद पवारांच्या वर बोलण्यासाठी किंवा पवारांना शिवीगाळ करण्यासाठी नेमलं होतं. त्या माध्यमातून त्यांना महाराष्ट्रात जातीय वणवा पेटवायचा होता. त्यात ते काही प्रमाणात यशस्वी झाले. पडळकर, खोत, सदावर्ते यांनी नेमून दिलेलं काम इमाने इतबारे केल्यावर त्यांना त्याची योग्य बक्षीसही दिली गेली. धनगर मराठा, माळी मराठा, वंजारी मराठा, दलित मराठा असे संघर्ष पेटवण्याचा प्रयत्न झाला, परंतु महाराष्ट्रातल्या सुजाण नागरिकांच्यामुळं एका मर्यादेच्या पलीकडे तो संघर्ष जाऊ शकला नाही. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी टोकाची भूमिका घेताना ओबीसींच्या विरोधात कधीच वक्तव्य केलं नाही हे लक्षात घ्यावं लागेल. दलित, ओबीसी, मुस्लिम अशा सगळ्या घटकांना सोबत घेण्याचा जरांगेंनी प्रयत्न केला. निवडणुकीच्या राजकारणात फडणवीस यशस्वी झाले. त्यानंतर त्यांनी आता धार्मिक वणवा पेटवण्याचा उद्देश ठेवलाय की काय असा प्रश्न मनात आल्या वाचून राहत नाही.
अध्यक्ष महोदय, वंदे मातरम म्हणायचं नाहीये, पण जिल्हा जिल्ह्यामध्ये
सर तन से जुदा, सर तन से जुदा म्हणणाऱ्या घोषणा द्यायच्या आहेत, औरंगजेब तुम्हारा बाप है म्हणणाऱ्या घोषणा द्यायच्या आणि राज्याचं वातावरण खराब करायचं. अध्यक्ष महोदय, आमची या निमित्ताने हे अध्यक्ष महोदय, आलमगीर औरंगजेब हे लोकांना शिवरायांच्या राज्यामध्ये राहण्याचा अधिकार नाही अध्यक्ष महोदय. असं तर निघून जाणार पाकिस्तानमध्ये, कशावर राहता इथे?
फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील मंत्री niteshrane ज्या प्रकारचे वक्तव्य करीत आहेत ते बघितलं तर फडणवीसांचा डाव लक्षात येतो. आपल्याला जे बोलता येत नाही ते niteshrane यांच्या तोंडून बोलून घ्यायचं आणि आपला अजेंडा पुढे चालवायचा असा त्यांचा एकूण प्रयत्न दिसतोय. कारण आतापर्यंत niteshrane यांनी डझनावारी प्रक्षोभक वक्तव्य केले आहेत. रोज नवनवी अधिक भडक आणि चिथावणीखोर वक्तव्य ते करतायत.
म्हणून आमच्यातले काही कार्टे आहेत सांगण्याचं की नाही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच ते टेप रेकॉर्डर चालवतात. स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे.
राज्याचे आणि पक्षाचे प्रमुख असलेल्या devendrafadnavis यांनी त्यांच्याबद्दल अवाक्षर सुद्धा काढलेलं नाही. आता कधीतरी फडणवीसांची अंकित असलेली प्रसारमाध्यमे niteshrane यांच्याबद्दल फडणवीस नाराज आहेत अशा बातम्या सूत्रांच्याद्वारे चालवून फडणवीसांचे प्रतिमा संवर्धन करण्याचा प्रयत्न करतील. परंतु आतापर्यंत एकाही पत्रकाराला devendrafadnavis यांना niteshrane यांच्या प्रक्षोभक वक्तव्यांच्या संदर्भात प्रश्न विचारावा असं वाटलेलं नाही, हे महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल. devendrafadnavis यांना राजधर्माची जरा जरी चाड असते तरी त्यांनी niteshrane यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली असती. कारण niteshrane जे अकलेचे तारे तोडत आहेत त्यामुळे सरकारची बेअब्रू होते हा भाग आहेच, परंतु महाराष्ट्राचीही बदनामी होते. महाराष्ट्राने आजपर्यंत एक सहिष्णू परंपरा जोपासली आहे. ही सहिष्णू परंपरा उद्ध्वस्त करण्याचे हे फडणवीसांचं षडयंत्र आहे.
मी गेलोच नाही ऑनलाईन मध्ये मत मागण्यासाठी, नाही की आता म्हणतात जावा काय कोणाला द्यायचं ते द्या, काही फरक पडत नाही. आपण आपली भूमिका सरळ स्पष्ट असली पाहिजे की बाबा मला हिंदूंच्याच मतातून निवडून यायचंय, बाकी सगळ्यांची गरज नाही. Get out.
niteshrane त्यासाठी ताकद लावतायत आणि फडणवीस त्यांना बळ देत आहेत असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही, कारण आतापर्यंत सगळ्या घडलेल्या घटना याच गोष्टीला पुष्टी देत आहेत असं मला वाटतं. या निमित्तानं आपण niteshrane यांचा थोडा राजकीय इतिहासही समजून घेऊया. niteshrane हे narayanrane यांचे धाकटे पुत्र, थोरले निलेश राणे. ते 2009 मध्ये रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आले होते.
narayanrane शिवसेनेत असल्यामुळं शिवसेना कल्चरमध्ये मुलांची वाढ होणं स्वाभाविक आहे. राणेंनी आपल्या दोन्ही मुलांना परदेशी पाठवलं. आश्चर्य वाटेल, पण niteshrane लंडनमधून MBA करून आले. भले त्यांच्या वर्तन व्यवहारात त्याचा लवलेश दिसत नसेल, कारण ते आजच आक्रस्ताळे बोलतायत असं नाही, तर आज जितक्या आक्रस्ताळेपणे अल्पसंख्याक आणि धर्मनिरपेक्ष विचारधारेच्या लोकांच्या विरुद्ध ते बोलतायत
वापिस एक बार अगर हमारे रामगिरी महाराज के तरफ, या गांडूंना समजलं पाहिजे ना, नाहीतर बोलतील ये तो मराठी में बोल के गया, मेरे को कुछ समझा ही नहीं, इसलिए तेरे को जो भाषा में समझता है ना वो भाषा में धमकी देके जा रहा हूं. हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
तेवढ्याच आक्रस्ताळेपणे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि ब्राह्मण समाज यांच्याबद्दलही बोलत होते. त्यावेळी ते चुकीचे वाटत होते, परंतु आज त्यांचे बोलणे अगदी गंभीर वाटते. त्याचं कारण ते राज्याच्या सत्तेत आहेत, मंत्रिपदावर आहेत आणि मंत्रिपदावर राहून ते विद्वेष पसरवत आहेत. त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेताना काही एक वचन दिलेले असते. राज्याचा मंत्री म्हणून मी माझे कर्तव्य निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाडेन आणि मी संविधान आणि कायद्यानुसार सर्व प्रकारच्या लोकांशी भय किंवा पक्षपात, प्रेम किंवा द्वेष न करता योग्य वागेन, अशा प्रकारची शपथ त्यांनी मंत्री होत असताना घेतलेली असते. असं असताना सुद्धा niteshrane मुस्लिमांच्या विरोधात सातत्याने गरळ ओकतायत, आगपाखड करतायत. त्याचमुळं त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची आवश्यकता आहे.
इकडचा आमचा हिंदू समाज 9 दिवस इथे देवीची पूजा अर्चना करतो, पण इथे आजूबाजूला काही जिहादी मानसिकतेचे हिरवे साप वळवळत आहेत आणि त्यांना वाटतंय की हा त्यांचा अब्बांचा पाकिस्तान आहे आणि इथे येऊन आमची नवरात्री 9 दिवस साजरा पण कधी कधी ते करायला देत नाही. 2-2 दिवस कधी कधी ह्या लोकांना त्यांच्यामुळे बंद ठेवायला लागतं. या भागातला हिंदू जो पहिला 70-80% होता, आज 50% आलेला आहे. 9 दिवसच्या इथे नवरात्रीमध्ये या पुढच्या काही दिवसामध्ये कोणीही अडचण आणली तर या पुढची महाआरती त्यांच्या मस्जिदीच्या समोर होईल.
तर niteshrane यांचा राजकीय प्रवास आपण समजून घेत होतो. तर narayanrane, nitesh rane यांचे वडील ज्या राजकीय पक्षात तोच त्यांचा पक्ष, तरी सुद्धा niteshrane यांनी स्वतःची स्वाभिमानी संघटना काढली होती. या संघटनेच्या माध्यमातून सुरुवातीच्या काळात बेरोजगारी, आरोग्य सुविधा या संदर्भात त्यांनी काम केलं. मुंबईच्या पाणी प्रश्नावर स्वाभिमान संघटनेच्या माध्यमातून ते उत्तम काम करत होते. याच दरम्यान ते युवक काँग्रेसचे मुंबईचे सरचिटणीस सुद्धा होते.
2008च्या मुंबईवरील हल्ल्यानंतर ताज हॉटेलला रामगोपाल वर्मासोबत दिलेल्या भेटीचं निमित्त झालं आणि मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना राजीनामा द्यावा लागला. त्यावेळी narayanrane हे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार होते. मात्र बहुसंख्य आमदारांचं राणे यांना समर्थन असताना सुद्धा मुख्यमंत्रीपदी वर्णी लागली ती अशोक चव्हाण यांची. त्यानंतर राणे यांनी पक्षनेतृत्वावर आगपाखड केली आणि पक्ष सोडला. त्याच दरम्यान niteshrane यांनी कार्यकर्त्यांच्या सह मुंबई काँग्रेसच्या कार्यालयात राडा केला होता. सरकारी अधिकाऱ्यांना मारहाण केल्याचे गुन्हे त्यांच्यावर नोंद आहेत. टोलबूथची मोडतोड त्यांच्याकडून झालेली आहे. असे अनेक प्रकार केले आहेत. काहींची नोंद आहे, काहींची नोंद नाही. पुण्याच्या छत्रपती संभाजी उद्यानातला राम गणेश गडकरी यांचा पुतळा काही कार्यकर्त्यांनी उकरून फेकून दिलेला होता. तेव्हा तो पुतळा काढून टाकणाऱ्यांना बक्षीस देण्याची घोषणा niteshrane केली होती.
दैवताबद्दल अगर आवाज उचलला आणि त्याच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध अगर आवाज उचलला तर त्याच्यामध्ये काय कोणाची चूक झाली हे मला अजूनपर्यंत कळलं नाही. मुद्दा काय आहे शेवटी, तो जो काय पुतळा तिथे हटवण्यात आला तो संभाजी उद्यानामध्ये होता, गडकरी उद्यानामध्ये नव्हता. कळलं ना? म्हणजे तुम्ही गडकरी उद्यानामधून गडकरींचा पुतळा हटवला असता तर ठीक आहे, पण तुम्ही संभाजी उद्यानामध्ये ज्या संभाजी महाराजांबद्दल एवढं आक्षेपार्ह ह्या गडकरीजींनी दिलेलं होतं, काय ते स्त्री लंपट आहे.
राज ठाकरे परप्रांतीय म्हणून उत्तरेकडच्या मजुरांना सतत टार्गेट करतात, परंतु गुजराती लोकांच्या बद्दल कधीच ब्र काढत नाही. niteshrane यांनी काँग्रेसमध्ये असताना गुजराती लोकांना टार्गेट केलं होतं. म्हणजे ज्यावेळी मांसाहार करण्याचा मुद्दा चर्चेत आला होता, हाऊसिंग सोसायटीमध्ये त्या संदर्भात वादंग झाला होता, त्यावेळी niteshrane यांनी एक ट्विट केलं होतं. त्यावेळी त्यांनी म्हटलं होतं की गुजरातच्या मुख्यमंत्र्यांना पाठिंबा देणाऱ्या मुंबईतील व्हाईट कॉलर गुजरातींनी शहर सोडून जावं, जेणेकरून मराठी माणसाचा विकास होईल आणि जिथं भेदभाव नाही तिथं मराठी माणूस घरे खरेदी करू शकेल. niteshrane म्हणजे एकूणच टोकाची भूमिका, मग ती काँग्रेसमध्ये असताना असो किंवा भाजपमध्ये गेल्यावर असो, पण 180 अंशात भूमिका बदलताना narayanraneंनाही कधी काही वाटलं नाही आणि nitesh राणेंनाही तसं वाटण्याचा कधी प्रश्न आला नाही. काँग्रेसमध्ये असताना ते संघवाल्यांची संभावना हाफ छड्डीवाले असे करीत होते. भाजपमध्ये गेल्यावर ते लगेच संघाच्या कार्यक्रमात समोर जमिनीवर मांडी घालून बसलेले दिसले. जिथं जायचं तिथं सर्वस्व झोकून द्यायचं. विचारधारेचा आणि यांचा कधीही काही संबंध आला नाही. आज पटणार नाही, पण शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी कोकणात एकदा नथुराम गोडसेंच्यावर या नाटकाचा प्रयोग आयोजित केला होता. तो प्रयोग उधळून लावण्यासाठी niteshrane यांनी जीवाचं रान केलं होतं. म्हणजे बघा, भूमिका कशा पद्धतीनं घेतल्या जातात. काँग्रेसमध्ये असताना मराठा संघटनांना नितेश राणे हिरो वाटत होते, कारण ते बाबासाहेब पुरंदरेंच्या पासून त्यावेळी शिवसेनेत असलेल्या अमोल कोल्हेंपर्यंत सगळ्यांना धुवून काढत होते.
यांचा तो बाप बसलेत वरती RSS वाले, ते हाफ चड्डीवाले, ते देणार आहे ना आरक्षण द्यायला? RSSच्या संविधानामध्ये आरक्षण हा विषयच नाही, हे तुम्ही पहिले समजून घ्या. हा व्याख्यान देण्याचा मेळावा नाही. ते मी काय बांगुडे पाटील किंवा तो अमोल कोल्हे किंवा तो बाबा पुरंदरे सारखा मी भडकावही नाही. महाराष्ट्रामध्ये ते लोक 3%, मराठा समाज किती 32%, 3% विरुद्ध 32% आणि 3% आपलीच मारतायत तरी चालेल. थोडं आपण डोळे वटारले असे चड्डी उघडून पळतील, तुम्हालाही कळणार नाही.
भाजपमध्ये गेल्यावर मात्र नितेश राणे यांनी कधी ना राम गणेश गडकरींचं नाव घेतलं ना बाबासाहेब पुरंदरे यांचं. एखाद्याची वैचारिक भूमिका काही असू शकते, ती वैयक्तिक म्हणून आपण सोडून देऊ शकतो. सत्तेतल्या माणसाचीही वैचारिक भूमिका असू शकते, परंतु सत्तेत असताना पक्षपात नाही करता येत. तिथं राजधर्माचं पालन करायला लागतं, परंतु राजधर्माचं पालन करण्याच्या बाबतीत नरेंद्र मोदींपासूनची परंपरा devendrafadnavis पुढे चालवत आहेत. त्यामुळं नितेश राणे सारख्यांना मोकळं रान मिळत आहे. नितेश राणे सध्या जे विष पेरत आहेत ते महाराष्ट्राची सामाजिक वीण उसवणार आहे. नितेश राणे सुरुवातीपासून असेच आहेत. काँग्रेसमध्ये असताना ते संघ आणि ब्राह्मणांच्या विरुद्ध बोलत होते, आता ते मुसलमानांच्या विरुद्ध बोलतायत. फरक एवढाच आहे की आता ते सत्तेत असताना बोलतायत, त्यामुळं त्याचं गांभीर्य वाढतंय. आता वानगी दाखल त्यांची काही वक्तव्य बघा. म्हणजे अलीकडंच शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम सैनिक नव्हते, शिवाजी महाराजांचा लढा मुसलमानांच्या विरोधात होता असं एक अनैतिहासिक वक्तव्य त्यांनी केलं. हिंदूंच्या दुकानातनंच मटण खरेदी करावं या संदर्भात त्यांनी जे मल्हार सर्टिफिकेशनचं वक्तव्य केलं त्याची सध्या देशभरात चर्चा सुरू आहे. मुस्लिम लोक मोदींना मानत नाहीत, त्यामुळे 2 पेक्षा अधिक अपत्य असलेल्या मुस्लिम महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळावं असंही ते म्हणाले होते. कुडाळ तालुक्यात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा होता, त्या मेळाव्यात बोलताना त्यांनी महाविकास आघाडीचा सरपंच असेल तर त्याला एकही रुपयाचा निधी दिला जाणार नाही, भाजपमध्ये प्रवेश केला तरच तुमचा विकास होईल असं जाहीरपणे ते म्हटलेले होते. ईव्हीएमचा फुल फॉर्म म्हणजे एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला. मी कट्टर हिंदू आहे, मी मुस्लिमांकडे मतं मागायला गेलो नाही, मला जागरूक हिंदूंनी निवडून दिले आणि निवडणूक जिंकण्यासाठी भारतीय जनता पक्षाला मुस्लिम मतांची गरज नाही असंही एक वक्तव्य त्यांनी केलं होतं. महंत रामगिरी महाराजांच्या विरोधात काही बोललात तर मशिदीत घुसून मारू, 24 तास पोलिसांना सुट्टीवर पाठवा, हिंदू आपली ताकद दाखवून देतील. वायनाडमधून गांधी परिवार निवडून येतो कारण केरळ म्हणजे मिनी पाकिस्तान आहे, अशी अनेक वक्तव्ये त्यांच्या नावावर आहेत.
सगळ्यांचा हिशोब होणार. ज्यांनी ज्यांनी अल्लाह अकबरचा तिथे घोषणा दिली आणि राष्ट्रीय स्वयं संघासारख्या राष्ट्रभक्त संघटनेच्या संघटनेच्या अशा संचलनाला कोण असं थांबवायची हिंमत करत असेल तर त्यांच्या हिंमत मोडण्याचं काम येणाऱ्या दिवसामध्ये होईल. अशा त्यांच्या जीवा छाटून आम्ही टाकू की परत तोंडातून अल्लाह अकबरचं नाव येणार नाही, एवढंच मी तुमच्यासमोर सांगतो.
म्हणजे ते सत्तेत नव्हते, मंत्री नव्हते तेव्हाही त्यांनी अशा प्रकारची वक्तव्य केलेली होती आणि मंत्री झाल्यानंतर सुद्धा त्यांनी अशी चिथावणीखोर वक्तव्य केलेली आहेत. दोन समाजामध्ये तेढ वाढवणारी, विद्वेष पसरवणारी वक्तव्य केलेली आहेत. एका समाजावर अन्याय करणारे वक्तव्य केलेले आहेत, पक्षपाती वक्तव्य केलेले आहेत. अशा रीतीनं संविधानाला स्मरून घेतलेल्या शपथेचं उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीला मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नाही. मुख्यमंत्र्यांना जरा जरी चाड असेल तर ते niteshrane यांना मंत्रिपदावरून काढून टाकतील. भले त्यांना भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष करा किंवा सरसंघचालक म्हणून त्यांची नियुक्ती करावी. त्या पदावरून त्यांनी कितीही विष ओकले तरी बघून घेता येईल, पण संविधानिक पदावर राहून रोज संविधानाचा अपमान करणाऱ्या मंत्र्याला मुख्यमंत्री साधी समज देऊ शकत नाही. एखाद्या मुख्यमंत्र्याची एवढी अगतिकता महाराष्ट्रानं गेल्या 65 वर्षात पहिल्यांदा पाहिलेली आहे. त्यावरून काही निष्कर्ष काढता येतात. त्यातला पहिला निष्कर्ष म्हणजे niteshrane जे बोलतायत तोच devendrafadnavis यांचा अजेंडा आहे किंवा niteshrane राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भाषा बोलतायत आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी devendrafadnavis सक्षम नाहीत असं सुद्धा म्हणता येतं. धन्यवाद.